नमस्कार, मी Shobha Jagdale. सर्व निकष पूर्ण करून आपल्या मराठी मायबोलीने अभिजात भाषेचा दर्जा मिळवला, हे खरंच किती गौरवास्पद आहे. ज्यांच्या प्रयत्नांनी ती साता समुद्रापार पोहोचली त्या सर्वांना आणि आपल्या मराठी मायबोलीला वंदन करून तिच्या सन्मानार्थ मी माझी एक छोटीशी कविता सादर करते. अ आ इ ई ने लेखणी सजली, मराठी ही अमुची मायबोली. शूरांच्या शौर्याने माय मराठी शृंगारली, काव्यसुमनांनी सावित्रीच्या ती नटली. ओळींचे कुसुमाग्रजांच्या करा स्मरण, ओवीतील बहिणाबाईंच्या किती साधेपण. बदलतील भाषा काळानुरूप जरी, वाहील प्रवाही तिचा अथक प्रवास तरी. घडवले तिला महापुरुषांनी, केले रक्षण शिवरायांनी. हिच्या संगान घुमे स्वर कडे कपारीत, गर्जना नभात स्पंदने नसानसात. मिळाला दर्जा अभिजात भाषेचा, ललाटास शोभे टिळा मराठी मातीचा. नका करू तिचा द्वेषनी मत्सर, हिच्या कुशीत जन्मतात वज्राहुनी कठोर. बाळगू अभिमान करून मायेचे शिंपण, करूया विकास मराठीचा डंका वाजवून. धन्यवाद.